श्री स्वामी समर्थ. navratriची नवरात्रीचा आजचा सहावा दिवस आहे आणि आज शनिवार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. आजचा शुभ रंग हा राखाडी आहे. आज आपल्याला घटाला बेलाच्या पानांची माळ घालायची आहे. बेलाची पानं आपल्याला घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची. तीन दलाचं, चार दलाचं, पाच दलाचं तुम्हाला बेलाचं पान घ्यायचं आहे. माळेसाठी खराब फाटलेलं पान वापरू नका. आपल्याला दोरा घेऊन दोऱ्याची अशी गाठ तयार करायची आहे आणि या गाठेमध्ये बेलाचं एक एक पान या पद्धतीने बांधायचं आहे. मग तुम्ही सात, नऊ, अकरा, कमीत कमी अकरा बेलाच्या पानांची माळ तुम्हाला करायची आहे आणि ही माळ तुम्हाला आज घटाला घालायची आहे. बघा, बेलाची पानं घेताना ती कुठेही तुटलेली नसावी, खराब झालेली नसावी. चांगली बेलाची पानं आपल्याला माळेसाठी घ्यायची आहे. ज्यांना बेलाची पानं मिळणार नाही त्यांनी अगदी झेंडूच्या फुलांची माळ ही घातली तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे आज घटाला केळीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आज जरी सहावी माळ असली तरी आज आपल्याला दुर्गा देवीच्या पाचव्या रूपाचं पूजन करायचं आहे. आज आपल्याला स्कंदमाता देवीचं पूजन करायचं आहे आणि आपल्याला ओम देवी स्कंदमाताय नमो नमः किंवा ओम देवी स्कंदमाताय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. धन्यवाद.